मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका न्यू व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माहिती आहे का, मी रात्री थोडासा लेट शूट केला, त्याच्यामुळं म्हणजे रात्री थोडासा सेटअप करायला खूप टाईम झाला, त्याच्यामुळं मी व्हिडिओ शूट नाही करू शकलो. बट मित्रांनो, फायनली आपला jio Air fiber लागलेला आहे. तर तुम्हाला इथे दाखवू शकतो, मी चेंज करतो आहे आपला. ठीक आहे, इथे बघू शकता मित्रांनो, जिओ सेटअप झालेलं आहे, jio Air fiber setup झालेलं आहे पूर्ण. सो तुम्हाला इथं बघू शकता, मी जिओ हॉटस्टार लावलेलं आहे, त्याच्यामधून मला जिओचे मला काही सेटअप सॉरी जे ओ टी टी जे हे आहेत ॲप ॲप आहेत ते मला फ्री भेटलेले आहेत. त्याच्यामध्ये मला रिचार्ज वगैरे करायला लागणार नाही आहे. तर मी इथे जे पण आहे ते सर्व काही मी एक महिन्यासाठी मी पूर्ण हे चालवू शकतो बिना याच्याने. म्हणजे मला माहिती वाटतं एक महिना की कसं आहे काय माहिती, बट मला यूज करायला सांगितलं होतं की बोलतो फ्री दिलेले आहेत तुला, म्हणजे याच्यामध्ये तुला रिचार्ज वगैरे काय करायला लागणार नाही आहे. सो ते आज वापरतो यार, छान चालतं आहे. म्हणजे माहिती आहे का, क्वालिटीमध्ये फुल चालतं आहे बघा. म्हणजे असं म्हणजे जरा पण असं वाटणार नाही आहे की हे बघा क्वालिटी बघा थोडीशी, म्हणजे थोडीशी बेटर वाटते यार, म्हणजे वाटत नाही आहे की असं हे चालतं आहे असं. बट हे बघा, तुम्हाला मी दुसरा सेट सेटअप दाखवायचा मी प्रयत्न करतो. ठीक आहे, बघा इथं तर हा हे जिओचं सेटअप बॉक्स ज्या आपण टी व्ही ज्याला कनेक्ट केलेले आहे, आणि हा आपला राउटर आहे, त्याच्यामधून आपल्याला नेट येत आहे. आणि हे तुम्हाला माहीतच आहे, चार्जर आहे त्याचं, ज्यांना याला पण चार्ज येत आहे. आणि <coughs> जी याची लँड केबलची तिकडं <coughs> वायर लागलेली आहे. आणि आपल्याला कंपनीने पंधरा मीटर दिले दिलेले आहे केबल, आणि ती इथं मी ठेवलेली आहे, कारण का ठीक आहे, म्हणजे यार म्हणजे लागला तर आपल्याला कुठं पण आपण हे राउटर आहे ते आपण कुठं पण आतमध्ये घेऊन जाऊ शकतो. तर अशा प्रकारे ते मी इथे ठेवलेले आहे. तर त्याला सेटअप करायचा मी प्रयत्न करणार आहे, कारण का मी इथे इथूनशी मी या ठिकाणी मी ठेवायचा प्रयत्न करणार, कारण का या ठिकाणी माझा बर परफेक्टली लागतं आहे या ठिकाणी. म्हणजे एका साईडनं हे पण राहतं आहे, चार्जर राहतं आहे हे, आणि एका साईडनं राउटर पण राहू शकतो. तो अशा प्रकारे मी त्याला ठेवायचा मी प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला मी दुसरा बॉक्स दाखवायचा मी प्रयत्न करतो, जिथं आपण वरतं लावलं आहे तो. ठीक आहे, चला तुम्हाला दाखवतो. सो इथं बघू शकता यार, हे बघा, इथं मी रात्री इथं गाडला मी नाही यार, दादाने थोडीशी मदत केली, पण खरं सांगतो ना, मला सेटअप करण्यासाठी ना मला दादाने खरंच खूप मदत केली, ते होतं. आणि हे बघा, तर सेटअप झालेले वरती माहीत माहिती का, मी या ठिकाणी म्हणजे नेटवर्क आपला जिओचा या ठिकाणी आहे, पण तो विच बघितला यार कनेक्ट करून, पण तिकडे झाला नाही. तर मग माहिती का हा फिरवला आहे बघा कसा रोड साईडनं, ज्या ठिकाणी हायवे आहे ना त्या साईडनं मी सेट केला आहे त्याला. तर या साईडनं त्याला नेट सिग्नल आलं, तर त्या साईडनं सेटअप करायचा मी प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे. तर त्यांनी मला सांगितलं होतं की जर का तुला नेटवर्क जर तुला दुसरीकडं म्हणजे इथून तुला काढायचं असेल तर तू इथूनशी काढू शकतोस आणि दुसऱ्याकडे सेटअप करू शकतोस. तर अशा प्रकारे त्यांनी मला सांगत काही माहिती दिलेली आहे. त्याच्यानुसार मग जर का मला सरकवायचं झालं तर मी दुसरीकडे नेऊ शकतो. बट मला आता न्यायचं नाही आहे, कारण का तिथे जरा स्पीड थोडीशी बेटर आहे. मी तुम्हाला स्पीडचा पण मी तुम्हाला दाखवतो थोडंफार. मी स्क्रीन रेकॉर्डिंग चालू करतो आणि त्याच्यानंतर मग स्पीड किती आहे हे तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करतो. कारण का आमच्याकडनं माहिती आहे का मित्रांनो, नेटवर्क थोडं बी नाही आहे. म्हणजे मी असं विचार करते चालायचं तर म्हणजे आमच्याकडं म्हणजे काही ठिकाणी असं मोबाईल एका ठिकाणी ठेवला ना, एका ठिकाणी मोबाईल जर ठेवला तर तुमचा हे चालू शकतो, नेट चालू शकतो. पण मी तर माहिती आहे का, अरे मी असं चेक केलं, एका ठिकाणी जर ठेवला मोबाईल तर फाय जी चालू शकतो. जर मोबाईल हलवला तर तुम्हाला म्हणजे असं हे होऊ शकतं, म्हणजे काय सांगत त्याला, नेट कधी चालेल की नाही चालेल ह्याचा पण भरोसा नाही. मोबाईलमध्ये एकदा एका ठिकाणी ठेवला ना तर फाय जी चालू शकतो, असं मी मी हे सेट हे करायचा मी प्रयत्न केला आहे. पण फायनली काय नाही, पण म्हणजे मा मला माझा असा अंदाज होता की तिकडे जर म्हणजे वरती जर आपला अँटिना म्हणजे जो नेट खेचायचा जो फायबर असतो तो वरती, तो मी जर का वरती जास्त थोडा केला तर जास्त क्लॅरिटी येऊ शकते. अशा प्रकारे मी करायचा मी प्रयत्न केला, पण तो चल ठीक आहे झाला, चांगली गोष्ट आहे यार. आणि अशा प्रकारे यार आपला जिओचा सेटअप जो एअर फायबर आहे तो आपला फायनली काय नाही, पण मला फाय जीचा एअर फायबर भेटलेला आहे. सो त्याची thank you यार. सो त्याने पण मला सांगितलं होतं का जर का तुला सिग्नल वगैरे काही वीक झालं तर तू सेटअप करू शकतोस. अशा प्रकारे त्याने मला इन्स्ट्रक्शन पण दिलेले आहेत आणि ते मी तशा प्रकारे मी करू शकतो. सो हा आपला व्हिडिओ तो I hope हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.